ढोल ताशांचा गजर, सनई चौघडांचे सूर, बेंजो पार्टीचे ताल, फटाक्यांची आतिषबाजी आणि गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष अशा मंगलमय आणि उत्साही वातावरणात घरोघरी गणरायाचं आगमन झालंय. त्यामुळे सर्वत्र आनंदाचे वातावरण दिसून येते. शनिवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थी असताना शुक्रवारपासूनच भाविकांमध्ये आपल्या लाडक्या गणरायाला घरी घेऊन येण्याची लगबग दिसून आली. आज शनिवारी मोठ्या दिमाखात आणि थाटामाटात लाडका बाप्पा सर्वांच्या घरी विराजमान झालाय. गणरायाच्या स्वागतासाठी 15 दिवस अगोदरपासूनच नागरिकांनी आपली घरे सजवायला सुरुवात केली होती. तसेच गणरायाला स्थापन करण्यासाठी घरोघरी बाप्पाची सुबक आणि सुंदर अशी मनाला मोहून टाकणारी आरास करण्यात आली आहे. गणरायाची स्थापना केल्यानंतर गणरायाच्या आवडीची खीर, मोदक, लाडू, गोड प्रसाद असे अनेक पदार्थ करून गणरायाला नैवेद्य दाखवण्यात आला. गणरायाच्या येण्याने बालचमूंमध्ये तर एक वेगळाच उत्साह पाहायला मिळतोय. दरम्यान गेले 3-4 दिवस पावसाचे वातावरण होते. काही ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळला होता, पण आज गणेश चतुर्थी दिवशी पावसाने उसंत दिल्याने गणेश भक्तांमधून समाधान व्यक्त होते. गेली अनेक दिवस भाविक वाट पाहत असलेला हा सर्वांचा लाडका गणराया वाजत गाजत सर्वांच्या घरी विराजमान झालाय.